मित्रांनो, एका सकाळी मी नदीवर यायसाठी निघालो आणि चालाय गेल्यावर म्हणजे कांड्या गोळा करायला गेल्यावर मला एका ऊसामध्ये थोडेसे हे दिसले, लाईट आणि दिवे वगैरे दिसले. मी म्हटलं ऊसात लाईट कसे लागलेत? तर जे फडकरी होते ते ऊस तोडाल ते, त्यांच्याशी मुलाखत घेतले, त्यांचं लाईफस्टाईल, त्यांचे जीवन कसं असतं तुम्ही पहा मित्रांनो. मी ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवतो. त्या दिवशी आपण नदीचा ब्लॉग नाही केला, त्या दिवशी आपण ऊस तोडी करणाऱ्या फडकरी लोकांचा ब्लॉग बनवलेला आहे. तर या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपण तो ब्लॉग पाहू. इतकं जीवन खडतर आणि कष्ट असून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर कायम हसू असतं. पहा हा ब्लॉग आपण पाहू मित्रांनो. यामध्ये मित्रांनो समोर दिसते ती काही नदी नाही, लक्षात ठेवा. बघा मागून एक आला बघा फडकरी. एवढ्या सकाळी आले का तोडायला ऊस? हां, काय दिसन झाले, डोक्याला बॅटरी बिटरी लावून आली आहे, पाय टाकायला मला समजेना. मित्रांनो किती पहाटे आले बघा, काय दिसत नाही. याच्या आधी कधी आले काय माहिती नाही. अशा ऊसामध्ये घोणस असते किंवा आणि काय असते, साप असते, पण ऊस तोडायला त्यांनी. ओ
काय गवत का काय
गवत नाही, कसं ऊस तोडला बघा आले.
ते असंच खालून वर इकडं
कुठं
तिकडून तिकडं असं वर करून.
अजून आत लय जण आहेत काय?
होय,
किती वाजता आले तोडा तुम्ही?
आता 4 वाजता.
पहाटे 4 वाजता?
हां,
आता 6 वाजले की.
नाही घरी येऊन 4 वाजता, इथं 5 वाजता आलतो.
हां, इथं 5 वाजता चालत पोहोचला वय. 1 तास लागला चालत याला.
होय, जास्त लागतंय असं जमान यावं लागतंय, बैल घसरे डांबरी
कुठं डोक्याला काय लावून घेतली ती
बॅटरी
बॅटरी वय? कुठनं आणली बॅटरी?
दुकानात.
असं आहे का? <laughs> आणि ह्यांनी काय मोबाईल लावला वाटतं, मोबाईल टॉर्च लावलाय नाही का?
हां,
काय दिसन झाले पण इथं मला ऊस काय. आणि ह्यांनी मोबाईल टॉर्च लावला की समोर इथं.
होय,
तिकडे पुढं पण लोक आहेत नाही का?
आहेत ना.
एवढ्या सकाळी आला तुम्ही, मग यात काय घोणस बिनस ऊसात साप बिप असते काय, भीती वाटत नाही काय?
आम्हाला काय भीती वाटते का ती?
का हो?
आम्हाला काय नसते भीती.
तुम्हाला भीती वाटत नाही?
कच्ची भीती आता आमचा धंदाच हे म्हणले.
धंदा आहे पण एवढ्या सकाळी उठून पहाटे कुठे येतात हो सापा करायला?
चहा या की घेऊन 7 वाजता, चहा 7 वाजता घेऊन या म्हणलं. चहा चहा तोडायला चालू केलं आहे, चहा घेऊन या. होय
मालकाला सांगायला चहा घेऊन ये म्हणून काय?
होय, मालकाने म्हणलं
मग सकाळी चहा पिऊन आला का तुम्ही? नाही, 4 वाजता कुठला चहा आहे नाही.
चेअरला कुठला चहा विकतोय माझं, उठायचं आणि पळायचं पडतंय.
तुम्ही कुठलं गाव तुमचं?
आणि बीड
बीडकडचे का? बीड, हां, बीडचे बरेच जण आहे, धुळे बीडचे.
हां लय
इकडे पुढं पण लोक गेले वाटतं ऊसामध्ये,
होय गेले की
तिकडून चाला येणार नाही आपल्याला.
नाही, मोकळी वाटायची ती.
हाय वाट.
होय,
बीड, बीड जिल्हा.
बीडचा बिहार झालाय म्हणलं, काय भानगड?
काय काय बी होतंय.
<laughs> पेपरासारखे आले बीडचा बिहार झाला म्हणून.
होय, व्हिडिओ चालू केला काढाय?
व्हिडिओ चालू केला सकाळपर्यंत मी ऊसात त्यांना व्हिडिओ करतोय ना, शेतात त्यांना व्हिडिओ करतोय.
हां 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 हां, असं आहे काय?
हां,
ठीक आहे ठीक
मी म्हटलं ऊसात काय वाजायला म्हटलं, अजून तर उजळलं नाही ते, अजून तांबडं फुटा लागले अजून.
आहे. तुम्हाला कुणी काय कळालं?
मी इथून चाललो सायकल घेऊन आणि मला दिसले एकदम बॅटरी चमकायला, म्हटलं काय चोर बीर आले काय ऊसात म्हणलं, ऊस तोडून न्यायला लागले चोरून म्हणले.
हां हां. चोर ऊसात चोर कशाला येते मग मालक?
मी पहिल्यांदा बघितलं असं बॅटरीचं लावून काढताना. हो, तरी काय बांधलाय? कंदील बांधलाय की काकूनी साईडला कंदील बांधलाय काय?
हां, खंदील बांधला की
<laughs> कंदील बांधलाय काकूनी, बरोबर. कसला कंदील? कंदील आहे काय आहे?
खंदील खंदील.
बलासारखा कंदील आहे नाही का? <laughs> चेहरे बी यात दिसणार बरं का, पण नुसता आवाज तुमचा येणार ऐकू यायला. मग आता इकडे कोण कोण गेलं जाऊन जरा पुढे बघून येतो.
लय मोठी माणसं आहेत, आमचीच माणसं आहेत, 6 गाडी.
6 गाड्या आला मग आज ऊस संपत आहे म्हणा एवढा सगळा यो.
हां, नाही नाही, हा तुका.
आज संपत नाही बघा. इकडे पण आतमध्ये कोणतं घुसलेत नाही का, सगळ्या बाजून धरली की ऊस. आपण ही वड्याचा भाग आहे, इकडे बिबट्या असतोय किंवा साप असतोय. बिबट्या पण आहे म्हणते, आता ऊस कमी राहील ना त्यामुळे आता बिबट्या सगळीकडे फिरायला लागला. आधीच बिबट्या दिसला होता,
कुठं दिसला या?
बिबट्या होता ना इथं वर. आता ह्या ऊसात दिसत आहे का बघा, बिबट्या पिल्ले बिल्ले गावतील काय तर. पायाकडे बघा जरा, घोणत बिनत असतात हो, लय साप आहेत. आणि हा वड्याचा एरिया आहे, खाली वडाचा आहे सगळा, वड्याच्या वर ऊस आला ह्यो. तिथं पुढं पण आहेत का इथं?
होती का
हां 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 हां. आणि तुम्ही राव सापा बिपाला काय भेट नाही राव. बघा कसला रस्ता यो, एकदम असा पानंद रस्त्यासारखा भेगाळलेला आहे सगळं. हा वडा आहे मित्रांनो आमच्या गावावरला. आता ऊसाची संख्या कमी झाली, बिबट्या तर आहे 100% आहे, पण <clears throat> हे कसं काय भेटत लोक कोण राव. इथं कडन बी तोडा लागले, आत्ता कुठं जरासं थोडं उजडायला लागले. त्याच्या अगोदर एक 1.5 तास आलेत त्यांनी, पहाटे साधारण 4:30पर्यंत आले त्यांनी चालत, 4 वाजता. कॅमेरा बघून माझ्याकडे पाडले त्यांनी टॉर्च. हा इथं पण आहे बाबा, इथं पण आहे. आत्ता जरा जरा दिसायला लागले राव. किती वाजता आला? 5ला. अहो काय साप बीप काय चावेल का भीती वाटते का नाही? अरे पडलं आहे तुझ्या आया. साप बीप काय चावेल का भीती वाटते का नाही?
भीती अजिबात नाही. ही कोयती कशाला आहेत हातात?
कोयता कोयता आहे हातात, पण असल्या अचानक काय साप बीप बसला असला तर कोयता काय करणार त्याला?
ऊसाची गाडी चालल्या वाटतं. आत्ता जरासं तांबडं फुटाले बघा, आत्ता थोडं थोडं तांबडं फुटायला लागले, तरी पण क्लिअर दिसत नाही इतकं. दे थांब जरा. उसा ट्रॅक्टर चालला आहे कुठल्या टोळीचा भरून. डोळ्यात बोटं घातलं तर दिसत नाही. सकाळी तुम्ही आलता डोळ्यात बोटं घातलं तर दिसत नसणार हा, एवढ्या अंधार तुम्ही आलाय.
कंदील आता उजाडला आता तू.
तुम्ही काय घेतला नाही का मावशी?
काय संपले आता ते उजेड दिसायला म्हणून थांबले.
तुमचं चार्जिंग संपलं होय?
चार्जिंग नाही आपलं बाबा.
काय आहे ते?
एक कंदील आहे.
हे कसला कंदील आणला नवीन? सौर ऊर्जा कंदील होय, सूर्याच्या ह्याच्यावर.
हजार. हा, उन्हाच आहे.
अरे भारी आहे. असं वाटलं या बाटलीमध्ये काजवं ठेवलेत
हा, ते आता संपलंय म्हणून उभा राहिले.
असं आहे होय.
चार्जिंग होतं उन्हावर.
नाही संपलंय म्हटलं आज जाऊ नका, काय तर दिसत नाही बिसत नाही अजून तरी. रेकॉर्डिंग चालू असतानाच मित्रांनो दिवस उजडला. ट्रॅक्टर चाललाय तिकडून. ऊस मोठा झालाय बरं का यो?
अय ऊस नंबर एक आहे.
ऊस मोठा आहे पण तुरा आले ते पांढरा ऊस आहे यो.
पांढरा असू द्या पण वजनाला जाम आहे.
वजनाला जाम आहे का? पण ह्याचं वाडं मिळत नाही हो.
वाढ नसणार पण आता काय करायचं, खाया पुरतं बैलाशी झालं बस.
हां, बैलांना तुमच्या खायापूर झालं तर बरोबर. तुम्ही ट्रॅक्टर नेत नाही, गाडीने नेताय का कारखान्याला ऊस?
बैलगाडी
बैलगाडी नेताय होय? हां मग बरोबर. बैलगाडी तुम्ही नेताय, तुम्ही ऊस जड आहे म्हणालाय, तुम्हाला चांगलं वाटतंय, पण बैलांचा हाला घेऊ.
खायला हाय पण आता काय.
बैलांना ऊस ओढायसाठी कसं होईल? हा,
काय परवडतंय व, तीन तीन चार चार माणसाच्या तर राबते तर परवडत नाही, काय नाही, उगाचच काम करायचं आहे.
तीन तीन चार चार माणसं.
हा, होय, बीडवर नसते.
तुम्ही बीडवरून आले काय? अरे तुम्ही
2 टन गाडी न्यायची.
ते एकदम पैसे देत मुकदमा म्हणताना हे करायचं.
हे एकदम मुकदम पैसे देते म्हणून परवडते, नाही तर काय उपयोग नाही.
हां एकदम पैसे देते म्हणून मुकादम परवडतं बरोबर.
हा, लाख 1.5 लाख रुपये एकदम देते, उचल देते, ते येऊन खेळत बसायचं.
उचल देते वे. हां हां, ते पण आहे सोडा. कष्ट आहे बरं का, कष्ट आहे, हाल आहे
कष्ट हालायचे, बैलाचे राब, माणसाचे राब,
बरोबर. पण उलट शरीराचा आहे ना व्यायाम तर होतोय चांगला हो.
व्यायाम होतो तेवढा.
हा तेवढं आहे काय.
हां व्यायाम होतोय. आपला करायला नसला तर योगायोगानं व्यायाम होते. नाही तर लोकांना बसून आजकाल BP sugar बिगर असले औषध चालू झालेत.
लय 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 लय
तसलं तुम्हाला काय भानगड नाही,
हा, दवाखाना
कसला नाही दवाखाना कसलाच नाही.
दवाखाना कसलाच नाही.
नाही आम्हाला.
कारण की सकाळी उठल्यापासून कामच हो.
5 वाजल्यापासून
हा, 3 वाजल्यापासून उठतात आम्ही पहाटे.
पहाटे 3ला
हा, बैल म्हशीच्या धारा काढायच्या, चहा करायचं, चहा प्यायचं, चहा पिऊन यायचं.
3ला उठायचं इथं फडामध्ये 5ला पोहोचायचं, 5ला पोहोचायचं चालू.
आणि झोपायला जमिनीवर नाही का?
झोपायला जमिनीवरच की काय आम्हाला पलट गेलं काय इथं कुठलं.
जमिनीवर <laughs> सारवल्या जमिनीवर नाही का?
हा
आम्ही पण झोपतो आधी सारवल्या जमिनीवर लहान असताना बरं का, आम्ही गरीब होतो तेव्हा.
हा
पण त्यासाठी झोप बेडवर लागत नाही.
हा
आता झोपतोय आम्ही बेडवर, उगाच मान दुखली, हे लचकलं ते लचकलं असं होतंय.
हो
जमिनीवरली झोप खरी झोप लक्षात ठेवा तुम्ही. गरिबी आपल्याला वाटते काय, पण त्यात खरं समाधान लक्षात ठेवा, त्यात खरं आरोग्य मिळते.
हा. बाटल्या सापडत्यात, कुठं काय सापडतंय.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आत्ता थोडंसं दिसायला बघा, थोडंसं तांबडं फुटले आत्ता, तरी पण यांची लाईट चालू आहेत अजून, बारीक बारीक लाईट चालू आहेत. ॲक्शन कॅमेऱ्यात माझं चार्जिंग संपलं म्हणून पुन्हा मोबाईल चालू केला मी. सकाळी आलतो मी चालायला, तर पाहिलं तर ऊसामध्ये सगळ्या लाईटीच लाईटी दिसायला लागल्या. विचार करा मित्रांनो, कष्ट कसं आहे, पण त्या कष्टाचं त्यांना आरोग्य मिळतं आहे हे नशिबान. पहा, इतक्या कष्टामध्ये लोक जीवन जगतात आणि काही लोक गव्हर्नमेंटमध्ये असून, सरकार नोकरीत असून, इतका पगार असून देखील कामाची हेळसांड करतात, कामाची टाळाटाळ करतात, कुठे भ्रष्टाचार करतात, कुठे काय करतात. याच्यावरून अनुभव घ्या <clears throat> की किती कष्ट आहे ना, तरीही कष्ट करतात, आनंदाने करतात. आता मी आज जाऊ शकत नाही, कारण इथं गवत खूप मोठं आलं आहे. गवतामधनं मग साप बी बसला तर मलाच भीती वाटायला लागली. पण पूर्ण फड हा पूर्ण बाजूने घेरला, लक्षात ठेवा मित्रांनो, हा पूर्ण फड त्यांनी पूर्ण बाजूने घेरला आहे, असा पूर्ण घेरला आहे तिकडून चारी बाजूने. पहाटे 4 वाजता आले, विचार करा तुम्ही. असंच माझं बोलणं राहील आणि माझं डिग्रजचा कृष्णाकाठ हे इतर मनोरंजनासाठी देखील चॅनल पाहत चला आणि तुमचा आशीर्वाद माझ्यावर कायम असून द्या. धन्यवाद मित्रांनो.
हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचा वाजतो. मित्रांनो, मस्तपैकी जांभळाला आता बहर येत आहे. उन्हाळा सुट्टीमध्ये आपण आपल्या सवंगड्यासोबत याचा ब्लॉग नक्की बनवू. धन्यवाद.